सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार आणि पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज रंगभवन येथे दुपारी दोन वाजता महत्वपूर्ण बैठक आयोजित केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी दिली राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी दीपक साळुंखे पाटील यांची नियुक्ती झाल्यानंतर पक्षाची ही जिल्ह्यातील पहिलीच बैठक आहे राज्यात झालेल्या ऐतिहासिक राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ही सोलापूर जिल्ह्यातील पहिलीच बैठक असल्याने या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील पक्षसंघटना मजबूत करणे व वा वाढवणे याबाबत विनिमय करणे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नूतन पदाधिकारी निवड करण्याबाबत विनिमय करणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळी व पदाधिकारी यांचा सोलापूर जिल्हा संपर्क दौरा आयोजित करण्याबाबत चर्चा करणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नूतन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याची तारीख व वेळ याचे नियोजन ठरवणे पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेणे यासह इतर महत्वपूर्ण विषयांवर मंगळवारी होणाऱ्या बैठकीत चर्चा केली जाणार आहे मंगळवार एकोणीस डिसेंबर रोजी आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील पक्षाच्या सर्व नेते मंडळींची तसेच पक्षाच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी केले आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका